महाराष्ट्र जर म्हटला तर या ठिकाणी लयच मोठ्या प्रमाणात आध्यात्मिक स्थळ आहेत. त्यातलं एक स्थळ जे म्हणजे कार्ल्याची आई एकविरा देवी. एकविरा देवीचं मंदिर अत्यंत रमणीय आणि खरोखर प्रत्येकच जण त्या ठिकाणी दर्शनासाठी जायसाठी त्या कार्ल्याच्या एकविरा आईच्या चरणी जात असते. याशिवाय आणखीन काही महत्त्वपूर्ण ठिकाणं आहेत. त्याच्यात एक बीड जिल्ह्यातलं पुरुषोत्तमपुरी एकदमच असं नयनरम्य, तसंच या ठिकाणी जे ऐतिहासिक बांधकाम आहे ना, हे खरोखर डोळ्याला भरणार आहे. हे सर्व जे ठिकाणं आहेत या ठिकाणी आता राज्य सरकारच्या माध्यमातून जे एम एस आर डी सीच्या माध्यमातून एकाहत्तर कोटी रुपयाच्या निविदा काढल्या आणि या माध्यमातून या ठिकाणी जे आहे ना सर्वच्या सर्व या ठिकाणच्या कामाचं जे जुनं काम आहे, कुलाच जुनं काम आहे, याचा जीर्णोद्धार केला जाणार. यासाठी राज्य सरकारच्या माध्यमातून लवकरच काम चालू होणार असून हे सर्वच्या सर्व श्रेय या युती सरकारच्या माध्यमातून जे ऐतिहासिक स्थळं पुनरुज्जीवन करण्यासाठी जबरदस्त प्रयत्न आहे. विशेष म्हणजे देवेंद्र फडणवीस याचा या संपूर्ण गोष्टीसाठी भक्कम असा पाठपुरावा होता आणि लवकरच या कामाची जबाबदारी एम एस आर डी सीच्याकडे जाईल आणि लवकरच हे कामं पूर्ण होऊन जो महाराष्ट्रात असणारा ऐतिहासिक धार्मिक वारसा जो आहे ना हा कायम ठेवण्यासाठी जबरदस्त प्रयत्न होणार आहे आणि विशेष म्हणजे या ठिकाणी पर्यटनाच्या दृष्टीनं जबरदस्त असे कामं होणार आहेत.
पाचशेहून अधिक वर्ष जुन्या जीर्ण झालेल्या प्राचीन मंदिरांचा कायापालट करण्याचा महत्त्वाचा निर्णय देवाभाऊंच्या महायुती सरकारने घेतलाय. त्यानुसार राज्यातील नऊ पैकी तीन मंदिरांच्या जीर्णोद्धारासाठी एम एस आर डी सीने एकाहत्तर कोटी रुपयांच्या पाच निविदा काढल्या आहेत. या निविदांना मान्यता मिळाल्यानंतर या मंदिरांच्या जीर्णोद्धाराचे काम सुरू होईल. यामध्ये पुणे जिल्ह्यातील कार्ला येथील एकविरा देवी, बीडमधील पुरुषोत्तमपुरी तसेच कोल्हापूर जिल्ह्यातील कोपेश्वर मंदिरांच्या कामांचा समावेश आहे. या निर्णयाची अंमलबजावणी करण्याची जबाबदारी एम एस आर डी सीकडे सोपवली आहे. म्हणजेच देवाभाऊंच्या नेतृत्वात महायुती सरकार आल्यापासून पुन्हा एकदा हिंदू सण आणि संस्कृतीला महत्त्व मिळू लागले आहे.